नमस्कार, मी डॉक्टर सतीश पत्की, कोल्हापूरमध्ये 1987पासून IVF क्षेत्रामध्ये आणि स्त्रीरोग प्रसूती क्षेत्रामध्ये कार्यरत आहे. आज आपण IVFमध्ये PGTA म्हणून जी टेक्नॉलॉजी आहे किंवा PGD म्हणून जी टेक्नॉलॉजी आहे त्याच्याबद्दल थोडक्यात बघणार आहोत. तर त्याच्यामध्ये IVF तंत्रज्ञानामध्ये काय करतात की पेशंटचं स्त्रीबीज आणि पतीचे शुक्रजंतू हे एकत्रित करून गर्भप्रयोगशाळेत तयार करतात. हल्ली 5 दिवसाचा गर्भ आपण तो तयार करतो, त्याला म्हणतात ब्लास्टोसिस्ट, आणि मग तो गर्भ आपण गर्भाशयात ट्रान्सफर करून त्याचं रोपण करून pregnancy साध्य करतो. आता प्रश्न असा आहे की काही वेळेला ते गर्भ ट्रान्सफर केल्यानंतर इतर नैसर्गिक पेशंटप्रमाणेच, नैसर्गिक गर्भधारणेप्रमाणेच काही वेळेला बाळांच्यामध्ये काही क्रोमोसोमल डिसीज किंवा काही आजार निर्माण होऊ शकतात किंवा काही वेळेला काही घराण्यांमध्ये काही जेनेटिक आजार असतात, त्याला म्हणतात सिंगल जीन डिसऑर्डर. म्हणजे उदाहरणार्थ मस्क्युलर डिस्ट्रोफी किंवा हिमोफिलिया अशा प्रकारचे जे आजार असतात ते एका जीनमुळं त्या घराण्यात येत असतात. तर त्या जोडप्यानं काळजी काय असते की हा गर्भ आपण ट्रान्सफर केला IVFमध्ये तर त्या बाळाला उद्या तेच घराण्यातला आजार आला तर काय करायचं किंवा त्याच्यामध्ये काय दोष येईल का? तर त्याच्यासाठी ही गर्भ ट्रान्सफर करण्यापूर्वी, गर्भाचं रोपण करण्यापूर्वी त्या गर्भाची परीक्षा तपासणी केली जाते. त्याला म्हणतात प्री इम्प्लांटेशन जेनेटिक डायग्नोसिस. म्हणजे काय? प्री म्हणजे बिफोर, इम्प्लांटेशन म्हणजे त्याचं रोपण करण्यापूर्वी, प्री इम्प्लांटेशन जेनेटिक म्हणजे त्याचं जनुकीय चाचणी. थोडक्यात गर्भ आपण ट्रान्सफर करण्यापूर्वी चेक करून चांगलाच गर्भ आपण गर्भाशयात रोपण जर केलं तर होणारं मूल चांगलं होईल ह्याची आपल्याला खात्री असते. आणि त्याच्यासाठी दोन प्रकारच्या पद्धती आहेत. जो गर्भ प्रयोगशाळेत तयार केला जातो तो ज्या कल्चर मीडियममध्ये जो वाढवला जातो, ज्या द्रावामध्ये तो वाढवला जातो, त्याच्यामध्ये त्या गर्भातला DNA येत असतो आणि ते सॅम्पल जे आहे ते बाजूच्या द्रावाचं किंवा कल्चर मीडियाचं सॅम्पल ते जर तपासलं तर त्यात आपल्याला कळू शकतं की ह्या गर्भात काही दोष आहे का. त्याला म्हणतात नॉन इन्व्हेजिव्ह. नॉन इन्व्हेजिव्ह म्हणजे त्या गर्भाला कुठल्याही प्रकारची अडचण किंवा त्याला स्पर्श न करता केलेली टेक्निक आहे, म्हणून त्याला नॉन इन्व्हेजिव्ह. आणि दुसरं जे आहे त्याला म्हणतात इन्व्हेजिव्ह. त्या इन्व्हेजिव्हमध्ये मात्र काय करतात, त्या गर्भाची बायोप्सी घेतली जाते. तो ब्लास्टोसिस जो गर्भ आहे त्यातल्या काही पेशी आपण काढून घेतो आणि त्या पेशींचा जेनेटिक स्टडी केला जातो आणि ह्याच्यातून आपल्याला त्या NICSपेक्षा, नॉन इन्व्हेजिव्हपेक्षा सुद्धा जास्त माहिती मिळते. आणि म्हणून इन्व्हेजिव्ह प्रकारची टेक्नॉलॉजी हे सिंगल जीन डिसऑर्डर किंवा काही जेनेटिक विशिष्ट आजार डिटेक्ट करण्यासाठी इन्व्हेजिव्ह डिसऑर्डरसाठी वापरले जातात.
म्हणजे एका घराण्यात एक पेशंट होती, त्यांच्या घराण्यामध्ये मस्क्युलर डिस्ट्रोफी नावाचा आजार होता. तर तो डिस्ट्रोफीचा आजार असताना तो जो गर्भ बनवलेला होता आम्ही, त्यातल्या पेशी काढून आम्ही डिस्ट्रोफी नसलेले चांगले गर्भ ट्रान्सफर करूनसुद्धा यश मिळवू शकलेलो आहोत. त्याच्यामुळे अशा प्रकारे हे गर्भ त्याची परीक्षा ट्रान्सफर करण्यापूर्वीच करून हेल्दी गर्भ आपण ट्रान्सफर करू शकतो. विशेषतः एल्डरली जे पेशंट असतात, ज्यांचं वय जास्त आहे, त्यांच्यामध्ये क्रोमोसोमल डिसिजेस, डाऊन सिंड्रोम किंवा अशा प्रकारचे जनुकीय आजार व्हायची शक्यता असते. तर त्यांच्यामध्ये ह्या अशा प्रकारच्या टेस्ट करून चांगले गर्भ ट्रान्सफर केले तर पुढची सगळी कॉम्प्लिकेशन टळू शकतात. म्हणजे आपण जे म्हणतो की healthy mother and healthy child, ते साध्य करण्याकरता IVFमध्ये हे एक तंत्रज्ञान नवीन विकसित झालेलं आहे आणि त्याचा लाभ आपण घेऊन हेल्दी बाळाला जन्म देण्यासाठी निश्चितपणानं मदत करू शकतो.